नमस्कार. आज खूप वेगळा विषय घेऊन आपल्यासमोर व्यक्त होतोय. विषयाचं नाव आहे दंगल. बघायला गेलो तर फक्त तीन अक्षरी शब्द दंगल, पण या तीन अक्षरी शब्दानं कैकांच्या पिढ्या उद्ध्वस्त केल्या, कैकांची कुटुंब बर्बाद केली. दंगल हा महाराष्ट्राच्या माती लागलेला एक काला डाग आहे, जो काला डाग नेहमी महाराष्ट्राच्या अस्तित्वाला आणि अस्मितेला नेहमी प्रश्न करत राहील. या दंगलीवरून माझ्या अल्पबुद्धीला पटणारी एक कविता जी मी स्वतः लिहिली आहे ती आपल्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करतोय. कवितेचं नाव आहे दंगल. दंगल घडवणाऱ्याची पोरं परदेशात जाऊन शिकतात. दंगल घडवणाऱ्याची पोरं परदेशात जाऊन शिकतात. दंगलीत सहभाग घेणाऱ्याची पोरं मात्र अन्न पाण्याविना मरतात. दंगलीत सहभाग घेणाऱ्याची पोरं मात्र अन्न पाण्याविना मरतात. वेडा हो मरता कोणासाठी, दंगल करता कोणासाठी? वेडा हो मरता कोणासाठी, दंगल करता कोणासाठी? शिका, वाचा, संघर्ष करा अन जगा आपल्या परिवारासाठी. शिका, वाचा अन संघर्ष करा अन जगा आपल्या परिवारासाठी. कोणाचं तरी ऐकून डोक्यात राग भरून घेऊ नका. कोणाचं तरी ऐकून डोक्यात राग भरून घेऊ नका. शिवरायांचे वारसदार तुम्ही दंगलीत सहभागी होऊ नका. शिवरायांचे वारसदार तुम्ही दंगलीत सहभागी होऊ नका. जो करतोय प्रवृत्त तुम्हाला दंगल घडवण्यासाठी, जो करतोय प्रवृत्त तुम्हाला दंगल घडवण्यासाठी, त्याची दयामाया मात्र करू नका. त्याची दयामाया मात्र करू नका. तुमच्या जामिनासाठी मंगलसूत्र विकलं त्या माऊलीनं. तुमच्या जामिनासाठी मंगलसूत्र विकलं त्या माऊलीनं, त्याची थोडी तरी जाण ठेवा. तुमच्या जामिनासाठी मंगलसूत्र विकलं त्या माऊलीनं, त्याची थोडी तरी जाण ठेवा. तुमच्या एका चुकीमुळे उद्ध्वस्त होतं तुमचं कुटुंब, याचं थोडं भान ठेवा, याचं थोडं भान ठेवा. सुधरा सुधरा बापा हो, कधीतरी स्वतःच्या मनाला विचारा. सुधरा सुधरा बापा हो, कधीतरी स्वतःच्या मनाला विचारा. मी वागतोय ते खरं आहे का? मी वागतोय ते खरं आहे का? आणि शिवरायांच्या महाराष्ट्रात दंगल घडवणं बरं आहे का? शिवरायांच्या महाराष्ट्रात दंगल घडवणं बरं आहे का? धन्यवाद.